Savali.
Hold hold one
तुम्ही इथे?
हो, यावंच लागलं ना. हे काय?
शॉक. रील वाजते राजश्री मसाले.
हा आवाज तुझाच आहे ना? तूच रेकॉर्ड केलंयस ना हे गाणं? हं?
माई ते मला
ते परत मागे असं कर, मागे असं.
कशी झाली तुझी? हां, मला दिलेला शब्द मोडलास? हां, लाज नाही वाटली तुला?
माई माई दुखतंय माई.
हे जे केलंयस ना सावली, याचे परिणाम आता तुला भोगावेच लागतील. आता हे करून झाल्यावर या भैरवीच्या तडाख्यातून कोण वाचवेल तुला? कोण वाचवेल? हे लोक वाचवतील? नाही वाचवणार, कुणीच नाही वाचवणार. आणि आता एक लक्षात ठेव, तू शब्द मोडलास ना तुझा, आता मी नाही पाळणार माझा शब्द. तुझा भाऊ उद्या मरत असेल ना तिकडे अप्पू, तर मरू दे त्याला, माझ्याकडे यायचं नाही परत भीक मागायला, कळलं ना? आता जे केलंयस त्याची शिक्षा भोगायला तयार राहा, कळलं?
अमृता,
सावली.
<laughs> अ, सावली बाळा, हे बघ, उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन व्यवस्थित होऊ दे हं?
फक्त ताई उद्याच नको, उद्याच नको.
हां बरोबर. <laughs> सावली, पुढच्या कार्यक्रमाचं नियोजन व्यवस्थित होऊ दे हं. तुझं काम आटपून मग नंतर कर, काही घाई गडबड नाही, ठीक आहे?
भैरव भैरवीजी तुम्ही अ, या ना, बसा ना बाहेर. मी आईंना कळवते तुम्ही आल्याचं.
अ,
हां.
अगं असू दे बाळा, असू दे. बसले असते मी, थांबले असते निवांत, पण थोडी घाई आहे, गडबड आहे आणि म्हणूनच पटकन कार्यक्रमाच्या नियोजनाचं मी सावलीला सांगायला आले होते. अ, झालं सांगून. अच्छा, अ, हे बाहेर काय चाललंय? मी आत्ता काय असं तंबू वगैरे ठोकलेला पाहिला, लोक जमा झाले, काय आहे?
ते अ,
ॲक्च्युली म्युझिकली सांगायला लागली, म्युझिकली सांगते चालेल.
आणि सांगून झालं.
हम्म, खरंच तिलोत्तमा हे सगळं का सहन करते मला हेच कळत नाहीये. मुळात या लोकांना ना कधीच पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवं होतं तिलोत्तमाने. अशाने ना या लोकांचा धीर वाढेल. तिलोत्तमा पण खूप साधी आहे, तिलाही कळत नाही. हे असले हे गरीब भिकारडे लोक असतात ना, यांना वेळीच तिथल्या तिथे ठेचायला हवं, नाहीतर हे असे डोक्यावर बसतात.
अरे येते मी.
एवढं सगळं झालंय. मुळात तिलोत्तमाने आतापर्यंत या लोकांना पोलिसात द्यायला हवं होतं, चांगली अद्दल घडवायला हवी होती, नाहीतर हे हे असे डोक्यावर बसले नसते ग. हे जे गरीब दरिद्री लोक असतात ना, यांना वेळीच ठेचलं पाहिजे, नाहीतर मग हे असे डोक्यावर तांडव करतात. यांचा लगोलग काटा काढला पाहिजे. असो, आता मी तिलोत्तमाला भेटूनच जाते आले तर. हं? चल ग, येते.
गेला तिच्याजवळ. काय सगळं नीट आहे ना? मान हलवली.
सावली, सगळं नीट आहे ना? हो.
टॅटू दिसला.
हं.
हलकी बात है ना.